ते पहिलं वाण्याच्यात कामाला होतं. वाण्याच्यात कामाला असल्यानंतर त्यांची आज्ञा अशी होती की मामा वसरीला झोपवत होतं आणि ते वाण्याने काय केलं होतं, जेवणाचं ताट दिलं होतं. मग त्या ताटाला असं मामाने तळात लावलं होतं, त्याची आज्ञा पाळली होती. तर तळात लावल्यानंतर त्या ताटाला भोसका पडला. भोसका पडल्यानंतर त्या वाण्याचा धंदा व्हायचा कवा शंभराचा दीडशेचा. तर मामाचं ताट घेऊन गेल्यानंतर त्या वाण्याचा धंदा झाला चार हजाराचा. त्या वाण्याची गाय काय खात नव्हती, पेत नव्हती, राहते का मरते असं प्रश्न होतं. मग ते मामाने मुठभर चिपाडं चारली, गाय उठली, खाया प्याया लागली. म्हणून मामा काय मामाला तिथं राहू द्या म्हणली, राहू दे, गुणाचं पोर आहे, राहू दे. त्या मामाच्या वडिलाचं नाव मायाप्पा, काय मायाप्पा नाव होतं. आणि ती सत्यवा म्हणली आता अंकोळला लावायचं पोर म्हणले, त्याला काय होतं म्हणले, मग माया जर केले तर म्हणले तुझा पोर बिघडल. तर कुठं जरी गेलं तर मामा काट्यावर झोपायचं, ही गादी माझी म्हणायचं. शिखरावर गेलं तरी ही शिकार आहे माझं म्हणायचं, झाडावर चाललं तर काय. हे मामाची अशी शे होती. आणि भाकणुकीत मामाने सांगितलं होतं की बाबा ही जर तुम्ही गोष्टी जर केल्या, पाळल्या, सांभाळल्या तर तुम्हाला कुठल्याच गोष्टी कमी पडणार नाही त्या. फक्त मामाची आज्ञा तुम्ही पाळा. बाळूमामाची म्हणजे कसं आहे की पाळणूक केली पाहिजे, भाकणूक बघितली पाहिजे. आणि भाकणुकीमध्ये कसं आहे की तुम्ही मामाची जर आज्ञा पाळली तर सर्व तुमचं कुठल्या गोष्टी मामा प्रसन्न होत्यात. जिथं जाईल तिथं तुम्हाला वेश मिळतं, धंद्या पाण्यात, सर्व्हिसमध्ये काय. आणि आपल्या घरपरपंचात सुद्धा मामाला जर तुम्ही गेला तर मामाच्या पाच वाऱ्या केल्या तर तुमच्या घरपरपंचात यश मिळतंय. घरात तुमच्या भंडारा ठेवावा लागतो देवाऱ्यापाशी, मामा तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही. ती येतोय तिथं मामापाशी, ते कशा करता येतोय की तुमच्या घरात सुख शांतता मिळाव, करील त्या कामात वेश मिळाव, धंद्या पाण्यात वेश मिळाव, जित्रात धोरात वेश मिळाव, सगळ्या गोष्टी तुमच्या आनंद होत होत होत्यात. म्हणून मामाची सेवा करणं, घरात भंडारा ठेवणं योग्य आहे. काय.